नमस्कार. Sant Gadge Baba Amravati विद्यापीठाअंतर्गत SGBAU research and incubation फाउंडेशनतर्फे 3 दिवसीय workshop on DataAnalytics using Advance Excel and Tableau या विषयावरती येत्या 27 ते 29 नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात येत आहे. सदरहू वर्कशॉप हा सायंकाळी 7 ते 9 दरम्यान ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात येत आहे, जेणेकरून सर्व विद्यार्थी, टीचर्स, रिसर्चर्स आणि इन्क्युबेटी या सुवर्णसंधीचा फायदा घेऊ शकतील. सदरहू वर्कशॉपकरिता Doctor Aniruddha Shelotkar, he is the expert speaker in the domain of Tableau, working in NX Data from Pune, मार्गदर्शन करणार आहेत. आजच्या AI आणि डेटा ॲनालिटिक्सच्या युगामध्ये Tableau plays very important role, which gives us the interactive dashboards, interactive graphs and very good connectivity with all other database softwares. म्हणून या प्रसंगी मी सर्व टीचर्स, स्टुडंट्स आणि रिसर्चर यांना आवाहन करू इच्छिते, या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करावा. धन्यवाद.